बातमी समोर येते पंढरपूरमधून. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे गावात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. भरधाव वेगानं येणाऱ्या बस आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली आहे. हा अपघात इतका भयंकर होता की बस आणि ट्रकच्या समोरील भागाचा चक्काचूर झालाय. या अपघातामध्ये दोन जणांचा तर जागीच मृत्यू झालाय, तर काही जण जखमी असल्याची माहिती मिळतेय. जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात येत आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की हा अपघात किती भयंकर होता. आज सकाळी गुरसाळे गावात हा अपघात घडलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजनंदिनी ट्रॅव्हल्सची बस काही प्रवाशांना घेऊन जात होती. दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रकला बसची धडक बसली. दोन्हीही वाहनं वेगात असल्यानं दोन्हीही गाड्यांच्या समोरील भागाचं मोठं नुकसान झालंय. यात बसच्या केबिनचा तर चक्काचूर झालाय. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर काही जण जखमी झालेले आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमी प्रवाशांना बाहेर काढलं. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बस आणि ट्रकच्या धडकेमुळे गुरसाळे इथं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. आता अपघातग्रस्त वाहनं रस्त्यातून बाजूला केली जात आहेत. हा अपघात नेमका कशामुळे झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. पोलीस या घटनेचा तपास करतायत. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता किती भयंकर हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय.